श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक bodhkatha सांगणार आहे. दुसऱ्यांच्या सुखासाठी त्याग म्हणजे प्रेम. खूप शिकण्यासारखे आहे या बोधकथेतून. शेवटपर्यंत ही कथा तुम्ही ऐका आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता bodhkatha सुरू करूया. नदीच्या काठावर एक झाड होतं आणि बाजूच्या गावातलं एक मूल शाळेला सुट्टी झाल्यावर रोज त्या झाडाजवळ बसायचं. कधी कधी त्यावर चढत, कधी फांदीवर झुलत, तर कधी नदीतून पाणी आणत त्या झाडावर टाकत असायचं. ते मूल आपला बराच वेळ त्या झाडासोबत घालवायचं आणि त्या झाडालाही त्या मुलाची सवय झाली. आता ते झाडसुद्धा त्या मुलाची रोज वाट पाहत होते आणि ते मूल आल्यावर खूप झाड आनंदी होत होते. हळूहळू वेळ निघून गेला आणि ते मूलही मोठं झालं. ते मूल एका मुलीच्या प्रेमात पडलं होतं आणि आता तो त्या मुलीलाही झाडाजवळ घेऊन येऊ लागला. तासन तास त्या झाडाच्या सावलीत बसून तिच्याभोवती खेळत डोलत असे आणि त्या झाडालाही ते खूप आवडायचे. त्या दोघांसाठी त्याची पाने पसरवीत, जेणेकरून दोघांनाही विश्रांती घेता येईल, त्यांची भूक भागेल म्हणून त्याची गोड फळे त्यांना द्यायचं. पण काही दिवसांनी दोघेही तिकडे येणे बंद झाले. पण झाड त्याची वाट पाहत राहिले. बऱ्याच दिवसांनी तो मुलगा झाडाजवळ आला. तो खूप दुःखी उदास होता आणि येऊन तो झाडाखाली बसला. झाडही त्याच्यासाठी गार हवा वाहू लागले. मग झाड म्हणाले, तू का उदास आहेस? माझ्याशी खेळ, माझ्या झुल्यावर झूल. तर मुलगा रागाने म्हणाला, मी आता लहान नाही, माझ्या आयुष्यात खूप समस्या आहेत, पण तुला काय समजणार? तर झाड म्हणाले, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला तुझी समस्या सांग, कदाचित मी तुला मदत करू शकेल. तर तो मुलगा म्हणाला, मला पैशांची गरज आहे. जर मला पैसे मिळाले नाहीत तर ती मुलगी माझ्यापासून दूर जाईल आणि आम्ही कधीच एकत्र राहू शकणार नाही. आता मला सांग, यात तुम्ही काय करू शकाल? तर झाड म्हणाले, काळजी करू नकोस, एक काम कर, माझी सगळी फळे तोडून गावाच्या बाजारात विक, तुला खूप पैसे मिळतील. मुलगा खूप खुश झाला आणि त्याने तेच केले आणि तेथून परत गेला आणि बरेच महिने परत आलाच नाही. पण झाड मात्र त्याची वाट पाहत होते. मग एके दिवशी परत तो मुलगा त्या झाडाजवळ आला, दुःखी होऊन. पण झाड त्याला पाहून खूप आनंद आणि खुश झाले. झाड म्हणाले, कसे आहात? माझ्याकडे ये, तू का उदास आहेस? तर तो मुलगा म्हणाला, तुझी फळे विकून आम्हाला पैसे मिळाले होते, त्याद्वारे आम्ही दोघांचे लग्न झाले आणि आता मला गावात घर बांधायचे आहे. मी खूप अस्वस्थ आहे, माझे घर कसे बांधायचे मला काही समजत नाही. झाडाने त्याचे म्हणणे ऐकले, थोडा वेळ विचार केला आणि म्हणाला, उदास होऊ नकोस, एक काम कर, तू माझ्या सर्व फांद्या तोडून घे, याने तुला तुझे घर सहज बांधता येईल.
हे ऐकून मुलाला खूप आनंद झाला. त्याने पटकन एक कुऱ्हाड आणली आणि त्या झाडाच्या सर्व फांद्या तोडल्या आणि त्या घेऊन आपल्या गावी गेला आणि बरेच महिने परत परत आला नाही. अनेक महिन्यांनी तो मुलगा त्या झाडाजवळ रडत रडत आला. तो खूप उदास दिसत होता. हे पाहून झाडही खूप उदास झाले आणि झाडाने विचारले, तुला काय झाले? आता का तू रडत आहेस? मला सांग, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, कदाचित मला काही मदत होऊ शकेल. तर तो मुलगा रडायला लागला आणि म्हणाला, माझी नोकरी गेली आहे आणि आता माझ्याकडे पैसे अजिबात शिल्लक नाही आहेत. आता मला जीवन नको नकोसं झालं आहे. इथेच राहायचे नाही, मला शहरात जायचं आहे. पण जायचं कसं? माझ्याकडे भाड्याचे पैसेही नाहीत. झाडाने त्या मुलाचे म्हणणे ऐकले आणि बराच वेळ विचार केल्यावर त्याला म्हणले, एक काम कर, तू माझी ही देठ कापून टाक, ती सहज बोट बनवेल आणि त्या बोटीने तू ही नदी पार करून शहरात पोचू शकशील. त्या मुलाने सुद्धा तेच केले. त्याने झाडाचे संपूर्ण खोड कापले आणि झाडाचा काही भाग सोडला. मग त्याने एक बोट बनवली आणि तिथून निघून गेला. त्याला जाताना बघून जो झाडाचा शेवटचा उरलेला भाग होता तोही विचार करत होता की कुठलाही त्रास न होता शहरात पोचलो तर बरे होईल. झाडालाही माहीत होतं की आता ते कधीच माझ्याकडे परत येणार नाही, कारण ते माझ्याकडे फक्त घेण्यासाठी यायचे आणि आता माझ्याकडे द्यायला काहीच नाही. म्हणजे याचा बोध आपण किती छान आहे. तर याचा बोध असा होतो, प्रत्येकजण फक्त एकमेकांकडून घेण्यातच व्यस्त आहे सध्याच्या जगामध्ये, पण झाडासारखं व्हावं असं कुणालाच वाटत नाही. तर इतरांकडून फक्त झाडासारखं द्यावं अशी अपेक्षा करतात. सत्य हे आहे की एखाद्याच्या सुखासाठी सर्वस्वाचा त्याग व प्रेम करतात ते म्हणजे फक्त आई वडील असतात. तर तुम्हाला ही छोटीशी bodhkatha कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही bodhkatha आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.